मागच्या भागात आपण पाहिले होते. हे बघा, मला आज पहिला पगार मिळाला आहे. मी आधी मंदिरात जात आहे आणि नंतर घरासाठी खूप साऱ्या गोष्टी खरेदी करणार आहे. पृथ्वीने आपल्या कुर्त्याच्या खिशातून पगाराचे पैसे काढून त्यांना दाखवले. दद्दाने गिधाडासारखा तो नोटांचा गठ्ठा पृथ्वीच्या हातातून हिसकावून घेतला. हे इथे दे पृथ्वी बाबू. अरे हे काय करताय दद्दा भैया? आम्ही काहीच करत नाही आहोत. जमीनदार साहेब म्हणालेत की तुझ्या वडिलांनी घेतलेल्या कर्जाच्या व्याजाच्या रूपाने तुझा पगार जमा होईल आणि पुढच्या महिन्यापासून तुझा पगार थेट जमीनदार साहेबांकडे जाईल. दत्ताचे बोल ऐकून पृथ्वीच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला रडू कोसळू लागलं. त्याने गयावया करत म्हटलं, असं करू नका दद्दा भैया. आई बाबांसाठी कपडे आणि बूट घेऊन जायचं आहे. स्वयंपाकघरात धान्याचा दाणासुद्धा शिल्लक नाही. जे काही शेतीतलं धान्य होतं ते तर तुम्हीच कराच्या नावाखाली नेलं. आता आमच्याकडे काहीच उरलं नाही. माझा पगार सोडून द्या. बघ पृथ्वी, जमीनदार साहेबांशी वाद घालू नकोस. चुपचाप त्यांचे पैसे वेळेवर चुकवत राहा, नाहीतर आम्हाला काहीतरी वाईट करावं लागेल. चला ललन. दद्दा भैया, असं करू नका. माझे पैसे परत द्या प्लीज. पृथ्वी हात जोडत गयावया करत राहिला, पण त्यांनी त्याच्या विनवणीकडे दुर्लक्ष केलं. पृथ्वी निराश चेहऱ्याने घरी परतला. त्याने आपले वडील रामशरण यांना संपूर्ण घटना सांगितली आणि फुटून फुटून रडू लागला. रामशरण त्याला धीर देत राहिले. शांत हो बाळा, मी जमीनदार साहेबांशी बोलतो. ते माझ्या लहानपणीचे मित्र आहेत. त्यांच्या पायावर मी हात जोडून विनंती केली तर ते माझं म्हणणं नक्कीच मान्य करतील. आपल्या सुकत असलेल्या मुलाला तसंच सोडून रामशरण थेट भानुप्रतापकडे गेले आणि त्याच्या पायावर पडले. रामशरणला आपल्या पायांवर झुकलेलं पाहून भानुप्रताप कटाक्षाने हसत म्हणाला, अरे रामशरण, उठ आणि माझ्याबरोबर बस. मालक, माझा मुलगा पृथ्वी खूप उदास आहे. हे ऐकताच भानुप्रताप मोठ्याने हसत म्हणाला, मालक? आज अचानक असं मालक कसं म्हणायला लागलास रामशरण? तुम्ही मालकच आहात मालक. चला, वेळेवर तुला समज आली, हे चांगलं झालं. तुझा मुलगा कोणत्या गोष्टीसाठी उदास आहे? भानुप्रतापने अज्ञानी असल्याचा आव आणत विचारलं. मालक, पृथ्वीचा पगार, त्याचा पगार परत हवा असेल तर असं कर, तुझ्या घराचे कागद आमच्याकडे आणून दे आणि त्याचा पगार घेऊन जा. भानुप्रतापने अचानक कडकपणे सांगितलं. भानुप्रतापचे असे शब्द ऐकून रामशरण पूर्णतः गोंधळून गेला. त्याने स्वप्नातही कल्पना केली नव्हती की त्याचा लहानपणीचा मित्र भानुप्रताप त्याच्याशी अशी फसवणूक करेल. मरता क्या ना करता. रामशरण हात जोडून थरथरत जमीनदाराच्या पायाजवळ बसला आणि म्हणाला, आता तुम्हीच काही उपाय सांगा मालक, मी काय करू? पृथ्वीचा थोडासा पगार जे तुम्ही कागदपत्रांच्या बदल्यात द्याल त्याने फक्त कर्जाचे व्याजच फेडले जाईल, पण पृथ्वीला पुढे शिकवायचं आहे, बाकीचे पैसे कुठून आणू? हे ऐकताच भानुप्रतापच्या डोळ्यात एक शैतानी चमक झळकली आणि तो म्हणाला, हं, तुझ्या प्रत्येक समस्येचे समाधान होईल, पण तुला माझी एक अट मानावी लागेल. अट? कशी अट? अट ऐकताच रामशरणच्या मनात अनेक शंका येऊ लागल्या. त्याला हे चांगलंच माहीत होतं की भानुप्रतापची नजर रामशरणच्या पिढीजात जमिनीवर होती आणि आता त्याच्या घरावरही आहे.
कशी अट असेल मालक? घाबरत घाबरत रामशरणने विचारलं. पहा रामशरण, तू आमच्या जातीतला आहेस आणि आमचा लहानपणीचा मित्र आहेस, म्हणून आम्हीही तुझं भलं व्हावं असंच इच्छितो. तू आपल्या मुलाला पृथ्वीला सांग की तो आमच्या मुलीला मृणालिनीना शिकवायला यावं. त्याच्या बदल्यात तुझ्या कर्जाचे व्याज आम्ही माफ करू. आणि हो, अजून एक गोष्ट, तू पृथ्वीला चांगलं समजावून सांग की आम्ही आणि आमचा परिवार या गावचे मालक आहोत. पृथ्वी आमच्या मुलीला शिकवेल, पण मालकिणीसारखी वागणूक देईल आणि आपल्या जागा ओळखून राहील. ठीक आहे मालक, मी त्याला समजावून सांगतो. तो तुमच्या कुटुंबाच्या समोर नजरही उचलणार नाही. हं ठीक आहे. पुढच्या महिन्यापासून तो आपला पगार घरी नेऊ शकेल. आम्हाला काही हरकत नाही. हे ऐकून रामशरणच्या चेहऱ्यावर मोठे स्मित हास्य फुलले. भानुप्रतापने अट सांगितल्यावर रामशरण फार घाबरला होता, पण आता दिलासा मिळाल्यासारखं वाटलं. रामशरणने भानुप्रतापला वंदन करत म्हटलं, मालक, तुम्ही आम्हाला नवजीवन दिलं. तुम्ही खरोखर धन्य आहात. हं ठीक आहे. आज संध्याकाळपासून पृथ्वीला आमच्या वाड्यात पाठवून दे. जी मालक. आणि रामशरणने दिलेल्या वचनानुसार त्याच संध्याकाळी पृथ्वी भानुप्रतापच्या वाड्यात मृणालिनीला शिकवायला जाऊ लागला. भानुप्रतापने वाड्यात एक वेगळं पुस्तकालय तयार करून ठेवलं होतं, जिथं अनेक पुस्तकं होती, पण वाचणारा कोणी नव्हता. पृथ्वीला त्याच पुस्तकालयात बसून वाट पाहायला सांगण्यात आलं. थोड्याच वेळात मृणालिनी तिथं आली. तिचे सौंदर्य पाहून पृथ्वी थक्क झाला. त्याने आपल्या आयुष्यात इतकी सुंदर मुलगी कधीच पाहिली नव्हती. उंच सळसळीत बांधा, गुलाबी गोरा रंग, कमरेपर्यंत झुलणारे काळे भोर केस, मोठ्या चंचल डोळ्यांनी सजलेला चेहरा आणि छान कोरलेले नाक होठ. मास्तर बाबू, मास्तर बाबू, मास्तर बाबू. मृणालिनीने चार पाच वेळा जोरात हाक मारली, तेव्हा कुठे पृथ्वी तिच्या मोहातून बाहेर आला. ज जी मृणालिनीजी, तू मला शिकवणार? कळक नजरेने पाहत मृणालिनीने विचारलं. जी मृणालिनीजी, मीच तुम्हाला शिकवणार आहे. माझ्या नावाने नाही, छोटी मालकीण असं म्हण. जी छोटी मालकीण. मास्टर बाबू, कान उघडून ऐकून ठेव. आजपर्यंत खूप शिक्षक आले, पण कोणीही मला शिकवू शकले नाही आणि सर्वांनी हे काम सोडून पळ काढला. जर तुला इथे टिकायचं असेल तर मी जसं सांगते तसं करावं लागेल. नाहीतर मी पिताजींना सांगेन की तुझं माझ्याशी गैरवर्तन झालं आहे. अरे नाही नाही छोटी मालकीण, तुम्ही जसं सांगाल मी तसंच करेन. हं, समजदार दिसतोस. मृणालिनीने दरवाजा बंद करून कडी लावून टाकली. पृथ्वीचे हृदय जोरजोरात धडकू लागले. छोटी मालकीण, हे तुम्ही काय करत आहात? तुम्ही तोंड बंद ठेवा. मी काही वेळासाठी बाहेर जात आहे. जेव्हापर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत हा दरवाजा उघडू नका. जर कोणी दरवाजा ठोठावला तर सांगा की मी शिकत आहे. जी ठीक आहे छोटी मालकीण. मृणालिनींना शिकवणं ऐवजी पृथ्वीला हे सर्व करावं लागेल अशी कल्पनाही त्याने कधी केली नव्हती. त्याला हे करत असताना खूप भीती वाटत होती. तो वाईट तऱ्हे जमीदार आणि त्यांच्या मुलीच्या जाळ्यात फसला होता. त्याच्याकडे मृणालिनीचं म्हणणं मान्य करणं वगळता दुसरा कोणताच पर्याय उरला नव्हता. मृणालिनीने खोलीच्या एका खिडकीतील रॉड एक एक करून काढायला सुरुवात केली. खिडकीचे रॉड आधीच ढील केले गेले होते. ही खिडकी थेट हवेलीच्या मागे उघडत होती आणि त्याच्या पुढे दूरवर मका शेत होते. रॉड काढून मृणालिनी खिडकीतून बाहेर पडली आणि मका शेतात गायब झाली. त्या खोलीत बसलेला पृथ्वी एक एक क्षण खूप गडबडल्यासारखा वाटत होता. प्रत्येक लहान आवाजावर तो घाबरून जात होता की कोणीतरी येणार नाही ना?
देवाकडे आपल्या जीवाच्या रक्षणाची प्रार्थना करत करत अखेर दोन तास कसे बसे गेले आणि मृणालिनी ज्या रस्त्याने बाहेर गेली होती त्याच रस्त्याने खोलीत परत आली. तिला पाहून पृथ्वीने दिलासा घेतला. मृणालिनीचे कपडे अस्ताव्यस्त होते, लिपस्टिक तोंडावरून पसरली होती आणि केस गोंधळले होते. खोलीत येऊन मृणालिनी आपल्या कपड्यांना व्यवस्थित करू लागली. पृथ्वीने कधीच कोणत्याही मुलीला असे करताना पाहिले नव्हते. आश्चर्यचकित होऊन मृणालिनीच्या नजरेतून पृथ्वीला हसू आले आणि हसत हसत ती म्हणाली, मास्तर बाबू, असेच वफादार राहा, खूप इनाम मिळेल. आणि पिताजींना याबद्दल सांगितलंस तर मी त्यांना सांगेन की शिकवताना तू माझ्याशी उद्धटपणा केला, नंतर ते तुझी खाल उतरवून टाकतील. नाही नाही छोटी मालकीण, तुम्ही जे सांगाल ते मी पक्क करेल. मृणालिनीने शोक नजरेने पृथ्वीला घालून त्या ठिकाणाहून निघून गेली. रात्री पृथ्वी बेडवर झोपताना तो आपल्या जीवनाच्या परिस्थितीबद्दल विचार करत होता. आज घरच्या सर्व कामात इतका थकला होता की एक अक्षरही त्याच्या कोर्सचे वाचन करू शकला नाही. मृणालिनीच्या अशा चाली त्याच्या मनात दहशत निर्माण करत होत्या. आज नाही तर उद्या जमीनदाराला मृणालिनीचे सर्व राज समजणारच होते. त्यानंतर काय होणार ह्याची कल्पना करत पृथ्वीची रूह थरथर कापत होती. हे सर्व विचार करत करत त्याला कधी झोप लागली हे त्याला कळलं नाही. पुढच्या दिवशी पृथ्वी परत मृणालिनींना शिकवायला हवेलीवर गेला आणि आजही त्याच घटना पुन्हा घडल्या. आता पृथ्वीला समजून आलं होतं की मृणालिनींना शिकवणारे शिक्षक का पडून जात होते. पृथ्वी मृणालिनीला शिकवण्याचा नकार देऊ शकत नव्हता. त्याची आर्थिक परिस्थिती त्याला असं करण्याची परवानगी देत नव्हती. अशाच विचारात हरवलेला पृथ्वी जेव्हा घरात पोहोचला तेव्हा त्याचे घर एकदम बदललेले दिसले. घरावर लोकांची गर्दी जमा झाली होती. असं दृश्य पाहून पृथ्वीचे हृदय धडकत गेले. तो घाबरून घराच्या अंगणात पोहोचला. त्याची आई मृत अवस्थेत अंगणात पडली होती आणि बाबूजी गडबडलेले आणि रागात डोकं पकडून आईच्या मृत शरीराच्या जवळ बसले होते. पुढील काही दिवस पृथ्वीच्या जीवनाचे सर्वात कठीण दिवस होते. जुनी आठवण आणि आईची ममता यांचे दुःख त्याच्या मनातून काढून टाकायला त्याला अनेक दिवस लागले. पण वडील आईच्या शोकातून बाहेर येऊ शकले नाहीत. ते एकाएकी खूप वृद्ध झाले होते. ते आता आधीपेक्षा जास्त उदास आणि शांत राहू लागले होते. पृथ्वीला स्वतःला समजावण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. हिंमत करून त्याने पुन्हा आपल्या जीवनाच्या गाडीला रुळावर आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. एक दिवस सकाळी तो पुन्हा मृणालिनीला शिकवण्यासाठी हवेलीला गेला. आज त्याला मृणालिनीचा एक वेगळेच रूप दिसले. हवेलीवर पोचताच मृणालिनी पुस्तकांच्या खोलीत धाडकन आली आणि तिथेच पृथ्वीची कॉलर पकडली आणि रागाने दात चावत म्हणाली, कुत्रा कमीना, तू इतके दिवस तुझ्या आईला रडत राहिला आणि मी एक दिवसही या बंदीगृहातून बाहेर जाऊ शकले नाही. आजपासून जर तू असं केलं तर मी तुझी खाल उतरवून त्यात भुसा भरवून देईन, समजलं? पृथ्वीने डोकं झुकवत सौम्य आवाजात म्हटलं, जी छोटी मालकीण, आजपासून असं काही होणार नाही. मग मृणालिनीने पुन्हा खिडकीचे रॉड्स काढल्या आणि मका शेतात गायब झाली. पहिल्यांदाच भावनिकदृष्ट्या तोडलेला पृथ्वी मृणालिनीच्या वाईट वागणुकीमुळे आणखीनच खचला आणि तो खोल दुःखात बुडालेला सुस्कारा करत बसला.
थोड्याच वेळात रडत रडत त्याचे दुःख तिरस्कार आणि रागामध्ये बदललं आणि त्याने ठरवलं, ही मृणालिनी कुठे जाते आज बघूनच राहतो. जमीनदाराला जर हे समजलं तर चालेल. आईचं काय, ती तर या जगात नाही, तर मग कशाची भीती? जोशात येऊन त्याने आपल्या कुर्त्याच्या आस्तीन चढवली आणि मृणालिनीचे राज जाणून घेण्यासाठी निघाला. दोन शेतं पार केल्यावर पृथ्वीला जे दिसलं ते पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक कटू हसू उमटलं. वा छोटी मालकीन वा, तर तुम्ही इथे हे गुल खिलवत आहात. तुमचे वडील जमीनदार भानुप्रताप आपल्या मिशांना खाली नाही होऊ देत आणि तुम्ही? टाळी वाजवत पृथ्वीने मृणालिनीवर तंज मारला. पृथ्वीला समोर पाहून मृणालिनी गडबडून उभी राहिली. पृथ्वी, तुम्ही इथे? तुम्ही त्या खोलीतून बाहेर कसे आलात? तुमची हिंमत कशी झाली? मृणालिनीच्या शब्दात कडकपणा होता, पण आवाजात आत्मविश्वास कमी होता. रंगेहात पकडल्या गेल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर तिला दिसणारा भीतीचा अनुभव स्पष्ट दिसत होता. पृथ्वीला मृणालिनीला धडा शिकवण्याची योग्य संधी मिळाली होती. हे सगळं जर मी जमीनदार साहेबांना सांगितलं तर कसं होईल छोटी मालकीण? पृथ्वीच्या शब्दांवर मृणालीचा चेहरा लगेच पांढरा पडला. ती घाबरून म्हणाली, नाही, तुम्ही असं काही करणार नाही. हो करणार आहे, पण एक शर्त आहे. जर तुम्ही भविष्यामध्ये माझ्याशी पुन्हा कधीच वाईट वागाल तर. ठीक आहे. पृथ्वीच्या चेहऱ्यावर विजयाचे स्मित हास्य पसरले. आता आपल्याला इथे जावं लागेल. खोली आतून बंद पडली आहे. कसंही कसंही कोणीतरी दरवाजा खटखटवला तर मोठी अडचण होईल. हो चला. मृणालिनीने लवकरच आपले कपडे नीट केले आणि दोघे हवेलीकडे परत निघाले. इथे हवेलीमध्ये पृथ्वीच्या दुर्दैवाने एक वेगळाच खेळ सुरू केला होता. आज भानुप्रताप स्वतः मृणालिनीची शिकवण पाहण्यासाठी पुस्तकांच्या खोलीत जात होते. ते गेल्या पाच मिनिटांपासून खोलीचा दरवाजा खटखटवत होते, पण आतून कोणीही उत्तर देत नव्हते. भानुप्रतापच्या मनात पृथ्वी आणि मृणालिनीबद्दल अनेक चुकीच्या विचारांनी घर केले होते. ह्या पृथ्वीचा कुणाला विश्वास ठेवता येत नाही. हा बंद खोलीत काय करत असेल माझ्या मुलीसोबत? भानुप्रतापने आपल्या लठ्ठ्यात दद्दा आणि लड्डनला बोलावून घेतलं. या दरवाजाला तोडा. जी मालक. दोन तीन जोरदार धक्के मारल्यावर दरवाजा चौकटीतून बाहेर पडला आणि खोलीत काय आहे ते पाहून जमीनदाराचा राग सातव्या आसमानावर पोहोचला. हे दोघे कुठे गायब झाले? ही खिडकीची सला का काढलेली आहे? दद्दा, लल्लन त्यांना शोधा, रागाने भानुप्रतापने सांगितलं. जी मालक. आपली रायफल हातात धरून जमीनदार मृणालिनी आणि पृथ्वीला शोधण्यासाठी शेतात निघाला. थोडं अंतर पार करताच जमीनदाराला दोघे एकत्र येताना दिसले. त्यांना पाहिलं आणि विचार न करता जमीनदाराने पृथ्वीवर बंदूक ताणली. हरामी साले, माझ्या मुलीला कुठे बहकवून नेलं होतंस? काय केलंस तिच्यासोबत? पृथ्वीने या परिस्थितीसाठी मानसिक तयारी केलेली होती. तो हात जोडून जमीनदाराच्या समोर आपल्याला गुडघ्यावर बसला. जमीनदार साहेब, आपण जसं समजत आहात तसं काही नाही. तर काय आहे सांग रे, नाहीतर तुझं तिकडं ठोकून देईन. सांगतो सांगतो साहेब. पृथ्वीला आपले प्राण वाचवण्यासाठी सत्य बोलण्याशिवाय काही पर्याय उरला नव्हता. मृणालिनी घाबरून शांतपणे भूतासारखी उभी होती. जमीनदाराचे लठेत आणि इतर अनेक नोकर जे जमीनदारसोबत मृणालिनी आणि पृथ्वीला शोधण्यासाठी निघाले होते ते पृथ्वीच्या तोंडून सत्य ऐकण्यासाठी शांतपणे थांबले होते. पृथ्वीने सर्वांकडे पाहिले आणि परत आपल्या पायावर उभं राहून म्हणाला, जमीनदार साहेब, तुमची मुलगी मृणालिनी शेजारील गावातील जमीनदार आणि तुमचे शत्रू रुद्रप्रताप यांचा मुलगा वीरप्रताप सोबत गुपचूप भेटायला जात होती आणि हे आजच पाहिले नाही. याआधी ट्युशन शिकवण्याच्या बहाण्याने खूप वेळा मृणालिनी खोलीतून पळून गेली आहे. जमीनदाराने राग आणि लाज यामुळे तळमळलेल्या डोळ्यांनी मृणालिनीला पाहिलं. मृणालिनीला तिच्या बचावासाठी काहीही सांगण्याची स्थिती नव्हती. जमीनदाराने आपली बंदूक खाली केली आणि काहीही न बोलता गप्प गप्प भारी पावलांनी हवेलीला परत निघाला. त्या दिवसापासून मृणालिनीचे शिक्षण बंद करून देण्यात आले. तिचे बाहेर जाणेही बंद केले गेले होते. मृणालिनी आणि वीरप्रताप एकमेकांना भेटण्यासाठी बेचैन होऊ लागले होते. एक रात्र मृणालिनी डोळ्यात अश्रू घेऊन बैचेनपणे तिच्या पलंगावर घड्याळ सोडून झोपली होती. तेव्हा तिने तिच्या खोलीच्या खिडकीवर एक धक्का ऐकला. मृणालिनी हलक्या पावलाने तिच्या खिडकीला उघडून सावधतेने बाहेर पाहायला आली. तिच्या वडिलांचे पहारेकरी जवळच होते, पण बाहेर संपूर्ण अंधार असल्यामुळे काहीही दिसत नव्हतं. मृणालिनी, कुणाच्या फुसफुसण्याचा आवाज मृणालिनीच्या कानात आला. तिने तिच्या डोळ्यांना अंधारात लावून पाहिलं तर समोर वीर प्रताप त्याच्या दोन अंगरक्षकांसोबत उभा होता. वीर, तू इथे? वेडा झालास का? आमचे पहारेकरी सर्वत्र पसरले आहेत. घाबरू नको मृणालिनी, चल पळून जाऊया. वीर संपूर्ण तयारीत आला होता, पण मृणालिनी काही धोका घेऊ इच्छित नव्हती. नाही, आपल्याला पकडलं जाईल. वीर थोडा वेळ विचार करत राहिला. अच्छा ऐक, माझ्याकडे एक योजना आहे. आपले कान इथे आण. काय? वीर प्रतापने मृणालिनीच्या कानात काहीतरी कुजबुजले आणि मृणालिनीचे गडपलेला चेहरा झळाळून गेला. वीर, तुम्ही ना मला रडताना हसवून टाकता. मृणालिनी, तू आमचे प्राण आहेस. तुझा उदास चेहरा आम्हाला पाहवत नाही. वेड्या गप, तो म्हणाला. मृणालिनी, ती म्हणाली, आता जा इथून, कोणी आलं तर संकट होईल. वीरने चारहीकडे बघितले आणि मृणालिनीच्या गालावर किस केलं. ठीक आहे मृणालिनी, आता आम्ही जातो, आपली काळजी घे. धत तुझं, तुम्ही पण आता जा, आपली काळजी घ्या. आणि वीर प्रताप आपल्या दोन लठेतांसोबत हलक्या पावलांनी अंधारात गडप झाला. मृणालिनी एका रहस्यमयी स्मित हास्याने चेहरा सजवून आपल्या पलंगावर पसरली. आज तिला खूप दिवसांनी छान वाटत होतं. वीरने जे तिला सांगितलं होतं ते तिचे हृदय आनंदाने भरून गेलं. पुढील सकाळी हवेलीमध्ये गडबड सुरू झाली होती. दरवाजा ठोठावण्याचा आवाज ऐकून मृणालिनीची झोप उडाली. अंगडाई घेत मृणालिनीने दरवाजा उघडला आणि समोर तिची आई मेनका जरा नाराज चेहऱ्याने उभी होती. मृणालिनीच्या अश्रुपूर्षित डोळ्यांना पाहून ती रागाने बोलली, मृणालिनी, तुझं झोपणं आणि जागं होणं कोणत्याही वेळेस असं आहे का? आज नवरात्रीची पहिली पूजा आहे, मंदिरात का जात नाहीस? मेनकाच्या ओरडण्याची पर्वा न करता मृणालिनी तिला मिठी मारते. अरे का मिठी मारत आहेस? सोड. ओ माझी प्रिय आई, मंदिरात जाऊन येते. काल रात्री खूप दिवसांनी छान झोप आली. ठीक आहे ठीक आहे, लवकर तयार होऊन मंदिराला जा. तुझ्या वडिलांनी तुझ्या लटकणं मटकणं पाहिले तर तुझं मंदिरात जाणं बंद होईल. मी तुझ्या वडिलांना खूप कष्ट करून समजावलं आहे की तुला ते माझ्यासोबत मंदिरात जायला सोडो. मृणालिनीच्या डोळ्यात चमक आली. सर्व काही तिच्या योजनेनुसारच चाललं होतं. गावाच्या मंदिरात शेकडो लोकांची गर्दी होती. मंदिराच्या जवळ दरवर्षी होणाऱ्या नवरात्र महोत्सवात आसपासच्या गावातील लोक आले होते. मृणालिनी आपल्या आईसोबत आणि काही लठेतांसोबत मंदिरात पूजा करण्याला आली. पंडितजी देवीच्या आरतीला प्रारंभ करताच सर्व उपस्थित लोक भावूक होऊन भक्तीत डुबले.
मृणालिनीला या क्षणाचीच प्रतीक्षा होती. मंदिरात भक्तीच्या वातावरणात गर्दीमध्ये नजरेपासून लपवून मृणालिनी मंदिरातून बाहेर जाऊन मंदिराच्या मागे असलेल्या आंब्याच्या बागेत पोहोचली. ती बागेत इथे कोणाला शोधत होती. त्याचवेळी एका झाडाच्या मागून एक नकाबपोश बाहेर आला आणि मृणालिनीला मिठी मारली. मृणालिनी ताबडतोब वळली. अरे काय करताय? कुणी पाहिलं तर? पाहिलं तरी चालेल, पण आधी कुणी येण्याआधी चला इथून. नकाबपोश चारहीकडे बघत म्हणाला. हो चला. त्या नकाबपोशाने मृणालिनीला घोड्यावर बसवून बागेतल्या झाडांमध्ये गडप झाला. आरती संपल्यानंतर मेनकाला लक्षात आलं की मृणालिनी तिथे नाही. थोड्याच वेळात तिथे गोंधळ माजला. महोत्सवात आलेले लोक कोणत्याही अप्रिय परिस्थितीच्या शक्यतेमुळे आपला सामान गोळा करून आपल्या गावांमध्ये परत जाऊ लागले. मृणालिनीच्या गायब होण्याची बातमी अगदी लवकर संपूर्ण परिसरात पसरली. भानुप्रतापने मृणालिनीला शोधण्यासाठी सर्वत्र लोक पाठवले. हवेलीवर भानुप्रतापच्या बिरादरीचे लोक जमले होते. लोकांनी वेगवेगळ्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. जमीनदार साहेब, हे असं झालं तरी हवं. हे काम ह्याच शेजारी गावातल्या जमीनदार रुद्रप्रतापचा मुलगा वीरप्रतापचा आहे. आम्हाला तुमच्या नोकरांनीच सांगितले की छोटी मालकीण आणि वीरप्रताप गुपचूप भेटत असतात. एक ग्रामीण म्हणाला, हो जमीनदार साहेब, हे काम वीरप्रतापचं आहे. दुसऱ्या ग्रामीणाने त्यांचे समर्थन केले. आग लागली होती आणि तिथं युद्ध सुरू झालं. आम्हाला बदला हवा. आम्ही वीरप्रतापला सोडणार नाही. हे आपल्या गावाच्या आणि बिरादरीच्या इज्जतीचा प्रश्न आहे. अनेक आवाज एकसाथ उठले. सर्व लोक वीरप्रतापला मृणालिनीच्या अपहरणाचा बदला घेऊ इच्छित होते. त्याचवेळी अचानक तिथं काहीतरी असं घडलं की सर्वत्र शांततेचे वातावरण पसरले. भानुप्रताप आणि तिथे असलेल्या कोणालाही आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. शेजारी गावाचा जमीनदार रुद्रप्रताप त्याचा मुलगा वीरप्रताप आणि मृणालिनीसोबत सर्वांसमोर उभा होता. त्याने त्याच्या मुशांवर ताव देत आणि हसत भानुप्रतापकडे पाहून म्हणाला, भानुप्रताप, आमच्या मुलाने तुमच्या मुलीचे अपहरण करून नाही आणले. तुमची मुलगी आपल्या इच्छेनुसार आमच्या मुलासोबत पळून गेली होती. रुद्रप्रतापचे ऐकून भानुप्रतापाचा राग सातव्या आकाशावर पोहोचला. क्रोधाने तो भुरकरता रायफल वीरप्रतापकडे ताणत म्हणाला, जर तू एक शब्दसुद्धा खोटा बोलला रुद्रप्रताप, तर आई भवानीची शपथ, आज तू आणि तुझ्या मुलाचा मृत्यू इथेच होईल आणि तुमच्या चिता इथेच जळतील. अशा पूर्वी काही घडू नयेत म्हणून मृणालिनी वीरप्रतापच्या समोर उभं राहून ढाल बनून उभी राहिली. पिताजी, ते योग्यच बोलत आहेत. कोणत्याही रक्तपाताचं कारण होऊ देऊ नका. मी माझ्या इच्छेनुसार त्यांच्यासोबत गेले. भानुप्रताप पुढे जाऊन मृणालीला एक जोरदार थाप देत म्हणाला, घे या बेशर्मला. हवेलीच्या बरामद्याहून काही स्त्रिया आल्या आणि मृणालीला तिथून घेऊन गेल्या. आता रुद्रप्रताप आणि भानुप्रताप एकमेकांसमोर उभे होते. दोघांच्याही चेहऱ्यावर तेवढाच ताण होता. असं वाटत होतं की पिढ्यानपिढ्या चाललेली शत्रुत्वाची लढाई आजच संपुष्टात येईल. भानुप्रतापने आपल्या मुशांवर ताव देत आणि सांगितलं, तुम्ही आमच्या इज्जत जशाच्या तशा परत केली आहे रुद्रप्रताप. हे तुमचं कर्ज माझ्यावर राहील. एक दिवस हे कर्ज आम्ही नक्कीच फेडू.
रुद्रप्रतापच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. भानुप्रतापला काही उत्तर न देता रुद्रप्रताप आपल्या मुलासोबत तिथून निघून गेले. हवेलीवर उपस्थित सर्व लोकांनी दिलासा घेतला. इथे वीरप्रतापला समजत नव्हतं की अखेर त्याच्या पित्याने असं का केलं. धाडस करून त्याने रुद्रप्रतापला विचारलं, पिताजी, आपण मृणालिनीला असं परत जाण्याची परवानगी का दिली? जर ती आपल्या घरात राहिली असती तर भानुप्रतापच्या गळ्यात आपला हात असता. रुद्रप्रतापने शरारतीपणे हसत वीरकडे पाहून सांगितलं, चाल अशी चालावी की कुणाच्या समजण्यात नाही येईल आणि आयुष्यभर शत्रूला त्रास देत राहील. मी काही समजलो नाही पिताजी. वेळ येईल तेव्हा सर्व समजून जाशील. दुसरीकडे भानुप्रतापच्या हवेलीवर अजूनही लोक जमले होते. लोकांच्या दृष्टीने भानुप्रतापची इज्जत तरी वाचली होती, पण आज लोकांना संधी मिळाली होती की ते बिरादरी आणि समाजाच्या नियमांच्या नावाखाली भानुप्रतापच्या घमेंडीला तोडू शकतात. बिरादरीतील एका वृद्धाने सांगितलं, जमीनदार साहेब, तुमची मुलगी घरात परत आली आहे, पण ती आता या गावात राहू शकत नाही. वृद्धाची गोष्ट ऐकून भानुप्रताप रागाने थरथर करत रायफल घेऊन उभा राहिला. कोण आहे ज्याची हिंमत आहे जी माझ्या मुलीला गावात राहण्यापासून थांबवेल? भानुप्रतापने तिथे उपस्थित लोकांना आव्हानात्मक नजरेने पाहून सांगितलं. गर्दीमधून एक वृद्ध पुढे आला आणि त्याने भानुप्रतापची रायफल पकडली. जास्त राग दाखवू नका जमीनदार साहेब. जर मृणालीच्या जागी दुसऱ्या कोणाची मुलाची गोष्ट असती तर तुम्ही तिला या गावात राहू द्याल का? तिथे संपूर्ण शांती पसरली आणि भानुप्रतापचे डोकं खाली गेलं. बिरादरीतील दुसऱ्या एका वृद्धाला भानुप्रतापच्या या परिस्थितीवर दया आली. त्याने निर्णय देणाऱ्या आवाजात सांगितलं, मृणालिनी या गावात राहू शकते, पण त्याची एक अट असेल. कोणती अट? आता ही कोणती अट आहे ती पाहू आपण या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.